राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी नऊ वर्षाची सुरुवात केली रायगडावरून राष्ट्रवादीचे नेते व रायगड संवर्धन समितीचे सदस्य प्रभाकर देशमुख यांनी वर्षाच्या स्वागतानिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी असणाऱ्या व शक्तीस्थळ असणाऱ्या रायगडावर नतमस्तक होऊन वर्षाची सुरुवात केली वर्षाच्या स्वागतानिमित्त प्रभाकर देशमुख यांच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे नऊ वर्षाच्या स्वागतानिमित्त आज सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी सकाळी सात वाजता पाचड येथे मा जिजाऊ साहेबांच्या समाधीचे दर्शन घेण्यात आले त्यानंतर सव्वा आठ वाजता जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत कार्यकर्त्यांनी रायगडावर प्रस्थान करण्यास सुरुवात केली प्रभाकर देशमुख यांनी रायगडावर पोहोचल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून शिवभक्तांना मार्गदर्शन केले खबर गावाकडचे संपादक नितीन वाघमोडे दहिवडी मान हा एक दुर्मिळ आणि अविस्मरणीय असा क्षण असतो रायगडवरती आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली त्यावेळेला त्यांच्यासोबत असलेले सर्व सवंगडे आणि भरभारेटीला असलेला रायगड डोळ्यासमोर उभा राहतो खरं तर तो रायगड ज्या रायगडनी या महाराष्ट्राला असलेला माती कपाळाला लावायची आणि वर्षाची सुरुवात करायची असा संकल्प आम्ही सर्वांनी दहा वर्षापूर्वी केला विकासराव पासलकर आणि आम्ही सर्वजण दरवर्षी या ठिकाणी येतो आणि या तीर्थक्षेत्राला नतमस्तक होऊन नवीन वर्षाची सुरुवात करतो छत्रपती शिवाजी महाराजांनी जे चांगल्या समाजाचं चित्र पाहिलं उजाऊनी त्यांच्या हातून स्वराज्य निर्माण करण्याचं जे चित्र स्वप्न पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प या ठिकाणी करावा आणि आयुष्याची वाटचाल करावी यासाठी रायगडला विशेष महत्व आहे हिरोजित गळकर यांनी या निर्मिती केली आणि महाराजांनी त्यांना काय भविष्य हवं आहे असं मागितलं त्यावेळेला हिरोजी सर्वस्व लोकांनी स्वराज्यासाठी दिलेलं आहे मला वाटतं की त्यांच्यासमोर त्यांच्या समोर आपल्यासारखी माणसं फार छोटी आहेत आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा मावळा होणं त्यांचा सेवक होणं यासाठी आम्ही रायगडवरती आलेलो आहोत